आज आपण अगदी रवळसर, दाणेदार आणि खाताना अजिबात तोंडामध्ये न चिटाकणाऱ्या बेसन लाडू बनवण्यासाठी जसं हलवाईच्या दुकानामध्ये पिठी साखर न वापरता एक साखरेचा प्रकार वापरला जातो, तो म्हणजे तगार. आता घरी तगार कशी बनवायची हे अनेकदांना प्रश्न पडत असतो की तगार म्हणजे काय हेच अजून कळत नसतं. तर तगार म्हणजे आपण साखरेला वितळून केलेली एक बुरादा, एक पावडर जी असते ती तिला तगार म्हणतात. तर इथे आपण दाणेदार बेसनासाठी, बेसन लाडूसाठी तगार बनवून घेतोय. वजनी प्रमाणामध्ये मी इथे 1 किलो साखर घेतलेली आहे आणि वाटीच्या प्रमाणात मी मोठं एक बाऊल घेतलेलं आहे आणि 1.5 बाऊल एवढं माझी साखर भरलेली आहे. त्यामध्ये आपण अर्ध्या बाऊलपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे आणि जसा पाक घट्ट बनवतो अगदी तसंच आपल्याला याचा घट्टसर पाक बनवायचा आहे. जसं तुम्ही इथे पाहिलं असेल की आपण बताशे बनवण्यासाठी जसं साखरेचा पाक बनवून घेतो अगदी तसंच आपल्याला इथे पाक सगळ्यात पहिला बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळली की असा पाक घट्ट होतो तो आणि घट्ट होत येईल तेव्हा आपल्याला त्यामध्ये 2 चमचेभर दूध घालायचं. आता दूध कशासाठी घालायचं तर आपली साखरेमध्ये मळशी असते, तगार आपली थोडीशी काळपट दिसू शकते, पण दूध जर यामध्ये 2 चमचे घातलं तर तगार एकदम दुधासारखी पांढरं शुभ्र होते. परत एकदा पाक आपल्याला इथे शिजून द्यायचा 2-3 मिनटं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 किंवा 3 चमचे साजूक तूप घालायचं. आता तूप का घालायचं, साखरेचा जेव्हा आपण तगार किंवा बुरादा बनवून घेतो तेव्हा ती कडक होत असते, कारण आपण साखर वितळून त्याचा पाक करून मग ती बनवलेली असते. ती कडक होऊ नये, एकदम सॉफ्ट मऊसूद अशी दाणेदार व्हावा म्हणून आपल्याला तूप यामध्ये 2 चमचे घालायचं असतं. तूप घातल्याच्या नंतर ना पाक आपल्याला इथे चांगला शिजवून द्यायचा. इथे तुम्ही बघू शकता पाक शिजत शिजत जेव्हा येतो तेव्हा असा तो फसफसून वरती येत असतो, कारण पाक शिजत चाललेला असतो. हलवत राहायचं आहे, इथे कुठेही आपल्याला हलवायचं नाही, असं ठेवायचं नाही, तर हलवत राहायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे, गॅस इथे बारीक अजिबात ठेवायचा नाही. साधारणतः आपल्याला तगार बनवण्यासाठी 15 ते 20 मिनटं इथे लागू शकतं. आता थोड्या टायमानंतर तुम्ही इथे बघू शकताय जो वरती फसफसून फेस येत होता तो पूर्णतः कमी कमी होत आलेला आहे आणि पाक आपला आटत आलेला आहे. आता इथे आपला पाक आटत आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे गॅस बंद करायचा आहे. हां, गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे, गॅस चालू ठेवायचा नाही आहे आणि हलवायचं काम मात्र आपल्याला इथे चालू ठेवायचं आहे. अजिबात गॅस बंद केला म्हणजे आपण हलवायचं नाही असं नाही, तर हे हलवत राहायचं.
थोड्या वेळानंतर ना जर तुम्हाला असं वाटलं की आपला पाक थोडासा अजून पातळ आहे तर इथे तुम्ही थोडासा गॅस चालू करू शकता 1 मिनिटभर आणि परत तुम्ही हलवू शकता, पण 1 मिनिटभर. आता तुम्ही बघू शकता गॅस इथे बंद आहे. पाक जो आहे ना तो पूर्ण आपला आटला गेलेला आहे आणि परत आपली साखर तयार झालेली आहे. पण आपली साखर कशी तयार झालेली आहे तर अशी दाणेदार बुरादा तगार जी असते अशी आपली रवळसर रव्यासारखी आपली ही साखर आता तयार होणार आहे. आता इथे आपण हलवून घेतलेले आहे. कढई मी खाली उतरून घेतलेली आहे. बघू शकता एकदम पांढरं शुभ्र तगार आपली झालेली आहे. जास्त मोठ्या गाठी झालेल्या नाही, छोट्या गाठी होतच असतात त्यामध्ये, पण मोठ्या झालेल्या नाही. आता ही गार करायला ठेवायची आणि गार झाल्याच्या नंतर ना आपल्याला मिक्सरला हिला फिरवून घ्यायची. आता फिरवायची कशी आहे तर प्लस मोडवरती आपल्याला हिला फिरवून घ्यायची. सगळ्यात पहिले आपल्याला हिला अशी मोकळी सुटसुटीत करा तगार आणि मग तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या, किंवा नाही फिरवली तरी चालेल, तशीच तुम्ही हाताने घोळसून चाळून घेतली तरी चालेल. पण मिक्सरला या पद्धतीने फिरवली की जरासं त्यातले दाणेसुद्धा मोडले जातात, गुठळ्या ज्या होतात त्या मोडल्या जातात, एकसारखी होते आणि तिला एक चांगला स्मूथपणा, एक चकाकी येते तगारला. तर इथे फिरवायचं कसं, प्लस मोडवरती आपल्याला 2 किंवा 3 वेळाच फिरवायची, जास्त फिरवायची नाही. इथे बघू शकता एकदम रव्यासारखी जो 0 नंबरचा रवा असतो ना अगदी त्याच पद्धतीने ती बारीक अशी स्मूथ झालेली आहे. तर या पद्धतीने आपण बाकीची सुद्धा प्लस मोडवरती फिरवून घेणार आहे. एकदम पांढरं शुभ्र झालेली आहे, मऊसूद झालेली आहे. बेसन लाडूसाठी आवर्जून हलवाईच्या दुकानात ही पद्धत वापरली जाते किंवा लग्न कार्यामध्ये जेव्हा बेसनाचे लाडू बनवले जातात तेव्हा ही पद्धत वापरली जाते. पांढरं शुभ्र अशी झालेली आहे, बनवून ठेवली. तुम्ही कधीही बेसन लाडू बनवले तर तेव्हाही तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वापरू शकता.